ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता दारूच्या नशेत साक्षीच्या तोंडातून पडलेल्या एकाच वाक्याने साक्षीनेच खून केल्याचे भयानक सत्य चैतन्यसमोर येऊन भर कोर्टात चैतन्याच्या साक्षीने अखेर साक्षीला जेलची सजा होताना आपण बघणार आहोत. आणि मैत्रीच्या नात्याला जागत अर्जुनच्या बाजूने उभा राहून साक्षीच्या विरोधात साक्ष देऊन आता चैतन्यने अर्जुनला त्यांचे नाते म्हणजे श्रीकृष्ण सुदाम्याचे नाते असल्याचे दाखवून दिलेले असते आणि एक खूप मोठे सत्य आता समोर आणून चैतन्यने त्याच्या प्रेमाचा त्याग करत आता साक्षीला जेलमध्ये पाठवल्याचे आपण बघणार आहोत. त्यामध्ये आता हुशार सायलीने विचार केलेला असतो की त्या दिवशी मी चैतन्य आणि साक्षीला एकमेकांसोबत एकाच कारमध्ये बोलताना बघितले आणि इकडे कुसुमने सुद्धा आता सुनावणीच्या दिवशी चैतन्यला साक्षीसोबत बोलतानाही बघितले आणि भर कोर्टात आता साक्षी ही मोठे डोळे करून चैतन्यकडे बघत होती आणि त्यांच्यामध्ये काहीतरी घडत असल्याचे आता कुसुमने सांगितल्याचे सायलीला आठवते. तेव्हा नक्कीच चैतन्य आणि साक्षीमध्ये काहीतरी शिजत असल्याचे आता सायलीची खात्री झालेली असते. तेव्हा सायली आता अर्जुनकडे येते आणि म्हणते की अर्जुन सर, चैतन्य आणि साक्षीचे नाही नक्कीच काहीतरी वेगळे शिजत आहे आणि त्यांच्या दोघांमध्ये नाही नक्कीच काहीतरी दुसरे संबंध आहेत हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. सायली म्हणते की कुसुमताईंनी सुद्धा त्या दिवशी बघितले होते आणि मी सुद्धा पाठीमागे एकदा चैतन्य आणि साक्षीला बोलताना बघितले, त्याच वेळेस मी ऑफिसमध्ये येऊन तुम्हाला सांगितले सुद्धा होते. त्यावेळी मी तुम तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला नव्हता, पण हेच सत्य आहे. तेव्हा आता अर्जुनचा सुद्धा सायलीच्या बोलण्यावरती विश्वास बसलेला असतो आणि अर्जुन म्हणतो की असे जर असेल ना मी सायली, तर मला माझ्या मित्राला चैतन्याला यातून बाहेर काढावेच लागेल, कारण ती साक्षी कशी आहे ती नक्कीच माझ्या मित्राचा म्हणजे चैतन्याचा घात करील आणि चैतन्याला तिच्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवून मा चैतन्याला माझ्या मित्रासारखाच म्हणजे कुणालसारखा करील. तेव्हा मा कुणालची जी अवस्था झाली तीच अवस्था चैतन्याची होऊ नये यासाठी मला आता चैतन्याला बाहेर काढावेच लागेल असा अर्जुनने आता विचार केलेला असतो. सायली म्हणते की अर्जुन सर, तुम्ही चैतन्य सरांना डायरेक्टली असे बोलू नका, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने चैतन्य सरांना सांगून आपल्याला त्यांचे डोळे उघडलायला पाहिजे. तर आता अर्जुनला देखील म्हणणे पटलेले असते. तेव्हा आता अर्जुन चैतन्यकडे येतो आणि म्हणतो की चैतन्य, ज्या वेळेस मी कॉलेजमध्ये होतो तेव्हा माझ्या एका मित्राचे एका मुलीवरती प्रेम होते, तिच्यासाठी तो प्रेमात आंधळा झाला होता, पण त्या मुलीने माझ्या मित्राच्या म्हणजे कुणालच्या प्रेमाचा फायदा उचलला आणि सर्व काही झाल्यानंतर तिने त्याला सोडून दिले आणि त्यानंतर त्याने आत्महत्याचा प्रयत्न केला. तेव्हा प्रेम हे करण्यासाठी योग्य मुलीची निवड असावी लागते. अर्जुन म्हणतो की प्रेम करण्यासाठी नुसती मुलगी असून चालत नाही, खरे प्रेम अगोदर त्याचा पडताळा घ्यावा लागतो चैतन्य. तेव्हा आता चैतन्यला सुद्धा मोठा धक्का बसतो आणि अर्जुन असा काय बोलतोय असा आता चैतन्य विचार करतो. अर्जुन म्हणतो की चैतन्य, आजकाल तू काही वेगळ्याच विचारात दिसतोय मला, तुझं काही प्रेम प्रकरण वगैरे सुरू नाही ना? आणि जर असेल ना तर सावध हो, जर काही खोटे प्रेमाच्या जाळ्यात जर तू अटकला ना त्यानंतर तुला त्यातून बाहेर पडणे खूप अवघड होईल. तेव्हा आता अर्जुनला आपल्यावरती संशय आला की काय असे आता चैतन्यला वाटू लागते आणि चैतन्य विचार करतो की आज मला अर्जुन जे काही सांगतो तेही एका अर्थाने बरोबरच आहे. जर साक्षीने मला फसवले आणि प्रेमात जर मला मी माती खाल्ली तर यातून मी बाहेर पडू शकत नाही. तेव्हा आता साक्षीच्या प्रेमाचा मला पडताळा करून घ्यायलाच पाहिजे असे आता चैतन्यने ठरवलेले असते. इकडे त्यानंतर आता साक्षी ही चैतन्याला त्याच्याकडे बोलावते. तर आता साक्षी चैतन्याला म्हणते की अरे त्या दिवशी मी रिसॉर्टमधून दीड तास बाहेर पडले होते ना, त्या दिवशी कुठे गेले होते हे मला आठवलं चैतन्य. तर चैतन्य म्हणतो की सांग साक्षी, तू कुठे गेली होतीस? तर साक्षी म्हणते की अरे त्या दीड तासामध्ये जेव्हा मी रिसॉर्टमध्ये दारू पिली होते ना तेव्हा मला त्रास होऊ लागला आणि मी एका मोकळ्या ग्राउंडवर जाऊन तिथे वोमिटिंग केली आणि त्यानंतर मला मोकळ्या हवेत थोडंसं बरं वाटलं आणि मग मला बरं वाटल्यानंतर मी पुन्हा रिसॉर्टमध्ये आले. इकडे आता चैतन्य विचार करतो की आपल्याला सायलीच्या प्रेमाचा पडताळा करून घ्यायलाच पाहिजे. त्यानंतर पुन्हा रात्री डिनरसाठी चैतन्य हा साक्षीला इन्व्हाइट करतो. त्यानंतर आता चैतन्यने मोठा प्लान घडून आणलेला असतो. तर आता चैतन्य म्हणतो की साक्षी, तू जर त्या ग्राउंडवरती आली हे मला पटले तेव्हा नक्कीच आता तू या विलासच्या प्रकरणातून बाहेर निघशील. तेव्हा आता साक्षीला मोठा आनंद झालेला असतो. तर आता दोघेही ड्रिंक्स करू लागतात. तर आता चैतन्यने साक्षीला खूप दारू पाजलेली असते. तेव्हा आता दारूच्या नशेत चैतन्य साक्षीला म्हणतो की साक्षी, माझा तुझ्यावरती माझ्या जीवापेक्षा जास्त विश्वास आहे, तेव्हा तू मला जे काही सांगशील ते खरं बोलत जा बरं का, कारण मी प्रेमावरती विश्वास ठेवला आहे. तर आता साक्षीला चैतन्याचे प्रेम दिसू लागते आणि हा पूर्णपणे आ ड्री आपल्यामध्ये विरघळून गेला आहे असे आता साक्षीला वाटून साक्षी आता चैतन्याला म्हणते की चैतन्य, तू माझ्या बाजूने आहे की अर्जुनच्या बाजूने ते मला सांग. तर आता चैतन्य म्हणतो की तुझ्या प्रेमासाठी मी कुणालाही सोडून द्यायला तयार आहे. तेव्हा आता चैतन्य पूर्णपणे आपल्यात विरघळून गेला हे कळताच आता साक्षी म्हणते की अरे चैतन्य, त्या दिवशी ना मी त्या ग्राउंडवरती गेले होते आणि तिथे व्होमिटिंग केली हे मी तुला सांगितले, पण हा सगळा आमच्या अण्णाचा डाव आहे. किती हुशार आहेत अण्णा बघ, तुलासुद्धा खरं वाटलं, पण अर्जुनपासून सुटका मिळण्यासाठी आम्ही हा डाव रचलाय. बघ, तुला खात्री झाली ना की आता मी खरंच तिथे गेले होते? तर चैतन्य म्हणतो, हो सा साक्षी. आणि आता चैतन्यला साक्षी ही तो पूर्णपणे खोटं बोलत असल्याचे आणि हा अण्णा आणि साक्षीचा डाव असल्याचे चैतन्य समोर आलेले असते. आणि त्या क्षणी चैतन्य साक्षीच्या प्रेमाच्या चिंधड्या उडालेल्या असतात आणि चैतन्याचा साक्षीवरचा विश्वास हा पूर्णपणे मावळलेला असतो आणि आपला मित्र अर्जुन हाच खरा आहे असे आता चैतन्य समोर येऊन मैत्रीच्या नात्याला जागण्याचे आता चैतन्याने ठरवलेले असते. आणि आता चैतन्य हा अर्जुनचा सुदामा बनलेला असतो. इकडे आता चैतन्य साक्षीला म्हणतो की साक्षी, तू आणि अण्णांनी काय सॉलिड डाव रचला आणि हे सर्व मलाच अगोदर खरं खरं वाटलं. तर साक्षी म्हणते की अरे चैतन्य, तू वेडा आहेस का? अरे अण्णांनी याचा video बनवला, मी तो पाठसुद्धा केला आणि त्या त्या पद्धतीने ॲक्टिंगसुद्धा केली, बघ किती खरीखुरी ॲक्टिंग आहे की नाही. तर चैतन्य म्हणतो, हो हो साक्षी, नक्कीच आता तू यातून बाहेर पडशील. इकडे आता त्यानंतर साक्षी ही घरी येते आणि अण्णांना म्हणते की अण्णा, आता आपल्याला हे कारण सांगण्यासाठी रविराज सरांकडे जावं लागेल. तेव्हा आता अण्णा म्हणतात की ठीक आहे, आपण आता तिकडे जाऊ. तर आता इकडे साक्षी ही रविराजांची भेट घेण्यासाठी येते. इकडे आता साक्षी रविराजांना म्हणते की रविराज सर, त्या दिवशी मी दीड तास रिसॉर्टमधून बाहेर गेले होते ना, ते कुठे गेले होते हे मला अखेर लक्षात आलं आणि त्या दीड तासामध्ये मला हे रिसॉर्टमध्ये ड्रिंक्स केल्यामुळे जास्त झाली होती आणि मी एका मोकळ्या मैदानावर जाऊन तिथे वॉमिटिंग केली आणि त्याच वेळेस मला थोडेसे बरे वाटू लागले आणि त्यानंतर मी पुन्हा रिसॉर्टमध्ये आले. तेव्हा ती ऐकून रविराज विचार करतो की एवढे मोठे कारण हे तुझ्या लक्षात सुरुवातीला कसे आले नाही साक्षी, आणि आत्ताच ते कसे लक्षात आले? आणि ज्या वेळेस तुला तू ड्रिंक्स केले त्यावेळी तुला त्रास होत होता. जेव्हा एखाद्या माणसाला त्रास होतो ती घटना सहजासहजी माणूस एवढा विसरू शकत नाही. तर आता साक्षी ही टोटली आपल्यापासून खोटे बोलत असल्याचे रविराज समोर आलेले असते. इकडे आता साक्षीने तो video पाठ केल्यामुळे साक्षी ही पोपटपंची करून रविराजला सगळे एकाच पाठांतर केल्यासारखे सांगते. तेव्हा रविराजला मोठा डाऊट येतो आणि रविराज आता साक्षीला म्हणतो की साक्षी, तू हे जे काही आता बोललीस ना ते तू कोर्टासमोर दाखव आणि यामध्ये आता कोर्ट किती ग्राह्य धरील ही गोष्ट ते आता कोर्टालाच माहिती, कारण ऑलरेडी या गोष्टीला खूप तू उशीर केला आहे. त्याच वेळेस जर तू ही गोष्ट सांगितली असती तर आपल्याला कोर्टात काहीतरी करता आले असते. बरं चल बघू आपण आता कोर्टात, असा आता रविराजांनी साक्षीला सल्ला दिलेला असतो. इकडे आता ठरल्याप्रमाणे कोर्टाची सुनवाई सुरू होते आणि त्यामुळे रविराज आता साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलावतात आणि सांगतात की साक्षी, सांगा त्या दिवशी तुम्ही कुठे होतात? तर साक्षी म्हणते की त्या दीड तासामध्ये मी बाहेर गेली होती, दारू प्याली होती, रिसॉर्टमध्ये दारू प्याल्यामुळे मला त्रास झाला होता आणि मी त्या मोकळ्या ग्राउंडवर गेली होती. ही सर्व घटना आता पाठ केली असल्यामुळे साक्षी ही कोर्टामध्ये बोलते.
पण आता इकडे ज्यावेळेस चैतन्यला साक्षीने हे सर्व सांगितलेले असते त्यावेळेस आता चैतन्यने तो video रेकॉर्ड करून घेतलेला असतो आणि आज आपल्याला आपल्या मित्राची बाजू घ्यावायची वेळ आलेली आहे असे चैतन्यने ठरवून आज चैतन्यने आपल्या प्रेमाचा त्याग केलेला असतो आणि लगेचच तो video चैतन्य हा कोर्टासमोर आणतो आणि म्हणतो की माय लॉर्ड, साक्षी ही खोटं बोलत आहे. साक्षीने आणि अण्णाने हा प्लान केला होता हे साक्षीने स्वतः मला सांगितले आणि हा घ्या त्याचा video असे म्हणत तो video आता चैतन्य कोर्टाला दाखवतो. तेव्हा आता चैतन्यने पुन्हा एकदा आपल्या प्रेमाचा त्याग करून आता अर्जुनची बाजू घेऊन खऱ्या खोट्याचा न्यायनिवाडा केलेला असतो आणि त्याच वेळेस साक्षी ही खोटं बोलत असल्याचे कोर्टासमोर येते आणि आता कोर्ट खोटं बोलल्यामुळे साक्षीला कोणती भयानक शिक्षा करते. आणि आता चैतन्यने पुन्हा अर्जुनची बाजू घेऊन एका मैत्रीच्या नात्याला नवीन नाव दिलेले असते. तर कसे वाटले अर्जुन चैतन्यचे मैत्रीचे नाते ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.